त्यांना माहिती आहे की रायगडची जिल्हा परिषद हा शेतकरी कामगार पक्षाचा हात आहे. मासा पाण्याबाहेर पडल्याच्या नंतर जसं तडफडतो, आज आम्ही संकल्प करूया की ज्या वेळेला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील, भरत शेठ तुम्ही पण आहात, प्रशांत ठाकूर साहेब पण आहेत, महेंद्र थोरवे आहेत, महेंद्र दळवी आहेत, रविशेठ पाटील आहेत, धैर्यशील दादा पाटील आहेत आणि मी आहे. असं निर्णायक पैसे जिल्हा परिषदेमध्ये काम करूया की बासष्ट जागा असतील तर पंचावन्न साठच्या आसपास आपण पोहोचलं पाहिजे. पुन्हा एकदा कोणाला नाव काढण्याची ताकद नाही राहिली पाहिजे. त्या शिवतावर तरी महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण मी आज आपल्याला आश्वस्त करतो, रवी शेट्टी आणि धैर्यशील दादांनी या मतदारसंघामध्ये सुरू काम काम केले आणि मला विश्वास आहे की साई विधानसभा मतदारसंघापेक्षा ज्या मतदारसंघामध्ये मी दीर्घकाळ काम करत आलो तो श्रीवर्धन मतदारसंघापेक्षा सुद्धा पेण, सुधागड आणि रोहाचा विधानसभा मतदारसंघ पन्नास हजाराच्या पेक्षा, अर्धा लाखाच्या पेक्षा जास्ती मताधिक्य देईल.